लोकसभा निकालानंतर Rohit Pawar यांच्या ट्विटनं आता खळबळ उडाली आहे. आपले काही नेते सत्ताधाऱ्यांसोबत सेटिंग करत नव्हते ना, कोण सेटिंग करत होते याचाही शोध घ्यावा, अन्यथा विधानसभेला विश्वासघात होऊ शकतो. रोहित पवारांनी हा निशाणा कुणावर साधलाय यावर आता राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली आहे. रोहित पवारांनी या संदर्भात ट्विट केलंय आणि हा प्रश्न उपस्थित केलाय. मात्र याचवेळी त्यांनी एकीकडे रोख सुद्धा दाखवलेला आहे. आपले काही नेते सत्ताधाऱ्यांसोबत सेटिंग करत नव्हते ना आणि कोण सेटिंग करत होते याचा शोध घ्यावा, अन्यथा विधानसभेला विश्वासघात होऊ शकतो असं त्यांनी म्हटलंय. पाहूया नेमकं काय ट्विट Rohit Pawar यांनी केलंय. Rohit Pawar म्हणतात, राज्यात मविआला मिळालेला विराट विजय हा आदरणीय पवार साहेब, उद्धव ठाकरे साहेब आणि काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांनी न डगमगता उघडपणे केलेल्या संघर्षाचा, पदाधिकारी कार्यकर्त्यांनी केलेल्या मेहनतीचा आणि स्वाभिमानी जनतेचा आहे. धाडस दाखवून प्रामाणिकपणे केलेल्या कष्टाला सत्याची जोड असेल तर यशाला कुणीही रोखू शकत नाही. पण अशा परिस्थितीत आपल्या बाजूचे काही नेते रात्रीच्या अंधारात सत्ताधाऱ्यांना भेटून काही सेटिंग तर करत नव्हते ना, याचाही शोध घेण्याची गरज आहे. अन्यथा ऐन विधानसभा निवडणुकीत विश्वासघात होऊ नये म्हणजे झालं. तर याच संदर्भात बोलण्यासाठी सध्या आपल्याबरोबर आहे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे प्रवक्ते महेश तपासे. महेशजी नमस्कार. आणि रोहित पवारांनी हे जे ट्विट केलेलं आहे, नेमका त्यांना रोख हा कोणाकडे आहे, त्यांचा हा रोख, आणि काय नेमकं त्यांना म्हणायचंय, कोणाबरोबर ही सेटिंग झाली असू शकते?
नमस्कार. खरं तर रोहित दादांचा मी ट्विट वाचला आणि फार सूचक तो ट्विट आहे. पहिली गोष्ट तर प्रामाणिकपणे कष्ट करून पक्षाच्या मागे उभा राहणाऱ्या कार्यकर्त्यांचं त्यांनी अभिवादन केलं आणि आम्ही इकडे पण आहोत आणि तिकडे पण आहोत असे काही कार्यकर्ते असू शकतील, त्यांना एक चेतावणी देखील दिलेली आहे. त्याच्यामुळे अशा ज्या दुहेरी भूमिकेतल्या कार्यकर्त्यांच्या संदर्भात त्यांची ती चेतावणी असावी असं मला वाटतं. कारण महाराष्ट्राने स्पष्ट निकाल दिलाय, 30+1 म्हणजे 31 एका बाजूला आणि 17 एका बाजूला. ज्या अजितदादांनी राष्ट्रवादीमध्ये जे अजितदादा सर्वेसर्वा होते, बारामतीमध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये त्यांच्या शब्दाशिवाय पान हलत नव्हतं, त्या अजितदादांना महाराष्ट्राच्या मतदारांनी एक जागेवर रोखून ठेवलं.
होय.
बारामती आणि पुणे जिल्ह्यात म्हणजे पुणे जिल्ह्याच्या दोन्ही सीटा म्हणजे शिरूरची असेल, बारामतीची असेल, या दोन्ही ठिकाणी दादांचा पराभव झाला. आणि दादांचा जो एक महाराष्ट्राच्या राजकारणातला जो दरारा होता तो होता ह्या शब्दावर आता गेला, तो आहे ह्या शब्द त्याच्यातनं वगळला आलेला आहे. आणि महाराष्ट्रामध्ये आजही पवार साहेब हे शीर्षस्थ नेतृत्व आहे हे महाराष्ट्राने एकदा दाखवून दिलं.
पण महेशजी, हा जो विधानसभेला विश्वासघात होऊ शकतो ही जी भीती व्यक्त करण्यात आली आहे, तर हा रोख पदाधिकाऱ्यांकडे आहे का एका मोठ्या नेत्याकडे आहे?
त्याच्यामुळे आता वेगवेगळे अर्थ काढू शकतो. माझं काय रोहित पवारांशी बोलणं झालं नाही तर रायगडावर आज सकाळी गेलेले आहेत, परंतु सूचक वक्तव्य त्यांनी नक्कीच केलेलं आहे. सूचक वक्तव्याचा अर्थ आपण ज्यांच्या बाबतीमध्ये त्यांनी ते ट्विट केलं असेल त्यांना त्याचा अर्थ नक्कीच कळाला असेल, परंतु राजकारणात काही लपून राहत नाही. एक सकाळी जर कोण कोणाला भेटत असेल आणि त्याच्या विरोधात रात्रीत जाऊन कोणाला भेटत असेल तर आज नाही उद्या 4 दिवसांनी सगळ्या गोष्टीचा उलगडा होतोच आणि राजकारणात काहीच लपत नाही असं सगळे लोक सांगतात.
होय,
त्याच्यामुळे असं जर त्यांनी केलं असेल तर ते गोष्ट नक्कीच समोर येईल.
खरंय,
आमच्याही पक्षामध्ये लोक दुहेरी भूमिकेमध्ये होती, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये उमेदवार कसा येणार, चिन्ह नवीन आहे, पक्ष गेला, बँक खाती सील झाली वगैरे वगैरे अनेक गोष्टी होत्या, परंतु पवार साहेब.
खरंय. अगदी महेशजी, एकंदरीतच पुढची रात्र ही वैऱ्याची आणि सर्वच पक्ष तशी आता खबरदारी घेतील असं एकंदरीत दिसतंय. धन्यवाद महेशजी, zee 24 तास बरोबर बोललात, आपली प्रतिक्रिया व्यक्त केली त्याबद्दल.